मंडळी नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती हा बाबा म्हणजे माऊली मुगाजी कराळे म्हणजेच माऊली महाराज मुडेकर हा चांगलाच फेमस आहे. कशामुळे फेमस आहे तर त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओ. मग आता बरेच श्रोते म्हणतायत की हा व्हिडिओ खोटे आहेत किंवा हे व्हिडिओ ए आयने तयार केलेले आहेत. तर त्याच्या आधी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे मला, जो की त्याचा नवीन व्हिडिओ आहे. व्हिडिओ कॉलवर तो एका महिलेशी गप्पा करतोय आणि गप्पा करत असताना तो काय करतोय एकदा पहा, मग आपण बोलूया. तर मंडळी, ज्याप्रमाणे तुम्ही पाहिलं तो व्हिडिओमध्ये जे चाळे करतोय ते चाळे मला इथे सांगायला सुद्धा कसं तरी वाटतंय. तो एका महिलेशी बोलतोय आणि बोलत असतानाच तो जे काम करतोय, ज्या अँगलने नंतर तो मोबाईल नेतोय आणि व्हिडिओ दाखवतोय, हे इतकं घृणास्पद आहे. का घृणास्पद आहे की तो एका महाराजांनी केलेला आहे, त्याच्या मागं हरिभक्तपरायण संतांचे फोटोसुद्धा दिसत आहेत आपल्याला. मंडळी, हल्लीच्या एक सोशल मीडियावरती व्हिडिओ आला होता, ज्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीनं नमूद केलं होतं. तो मुलाखत देणारा व्यक्ती म्हणतोय की माझ्याकडे असे वीस व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये तो अश्लील चाळे करताना दिसत आहेत आणि त्याच्यातलाच कदाचित हा एक व्हिडिओ असावा जे की महाराजाला व्हिडिओ करा. आता जे लोक म्हणतायत ना किंवा महाराजाला फसवले जाते वगैरे वगैरे, अरे आणि किती बोलणार आहात, आणखी किती डोळ्यावरती पट्टी बांधून घेतली जाणार आहे तुमच्या. बरेचसे लोक म्हणतात ए आयचा व्हिडिओ आहे. ए आयचा संबंधच नाही आहे. ए आयचा व्हिडिओ एवढा थ्री डी क्वालिटीचा नसतो. ए आयचा व्हिडिओ हा एच डी क्वालिटीचा असतो. ए आयचा व्हिडिओ जरी बनवला गेला तरी ए आयचा व्हिडिओ आहे हे तेव्हाच कळून येतं. त्याच्यामध्ये डिफरन्स असतो. शेवटी तो शेवटी तो आर्टिफिशियल पद्धतीने बनवलेला गेलेला आहे. याच्यामध्ये आर्टिफिशियल काहीच नाही आहे. याच्यामध्ये त्याची झोपडी दिसते, मागं फोटो दिसत आहेत, सगळ्या गोष्टी दिसत आहेत. जर ए आयने बनवलेलं असतं तर मागं आपल्याला एक चांगली रूम दिसली असती. त्यामुळे हा व्हिडिओ ए आयचा आहे किंवा आर्टिफिशियल आहे हा भाग डोक्यातून काढून टाका. त्याचे बरेच जण म्हणतात की बो त्याचे बरेच जण शिष्य म्हणतात की बाबा किंवा भक्त म्हणतात आमच्या बाबावर आळ घेतला, बुवावर आळ घेतला. ती तुमची श्रद्धा मानायला तयार नाही, ती तुमची त्याच्यावर असलेली भावना मानायला तयार नाही किंवा आपल्या बुवासोबत असं झालं आहे. पण हे झालेली वस्तुस्थिती आहे. या सगळ्या व्हिडिओमधनं ती वस्तुस्थिती दिसते आहे. जी मुलाखत आपण दोन तीन दिवसापूर्वी ऐकली त्याच्यामध्ये तो व्यक्ती म्हणतोय की त्याला कोण व्यक्ती आणून देतं, त्याच्या मागं कोणकोणत्या लोकांचा हात आहे, याचं सगळं मोबाईलमध्ये पुरावे निशी पद्धतीनं त्याच्याकडं आहे. मग जेव्हा हे पुरावे सगळे समोर येतील, जेव्हा त्याच्याकडे असलेले वीस एक व्हिडिओ समोर येतील, तेव्हा काय होणार? तेव्हाही म्हणणार का की आमच्या बुवावरती डाव टाकले जातोय? बाकी काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.